नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube channel मधील NMMS मिशन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हार्दिक स्वागत करतो. आज आपण मिशन दोन हजार चोवीस पंचवीस मधील काही उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे दोन चार सहा आठ दहा. प्रश्न क्रमांकाच्या जागी आपल्याला पर्याय निवडायचा आहे, म्हणजे आपल्याला संख्या निवडायची आहे. दोन चार सहा आठ दहा म्हणजे काय, तर दोन चार सहा आठ दहा म्हणजे या ठिकाणी येईल बारा, कारण या सर्व संख्या काय विद्यार्थी मित्रांनो सम आहे. मग समसंख्या दोन चार सहा आठ दहा म्हणजे किती, बारा. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी फक्त संख्या आपल्याला निवडायच्या आहेत. चार नऊ सोळा पंचवीस. चार हा कोणाचा वर्ग आहे, दोनचा वर्ग किती चार, तीनचा वर्ग किती नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा पंचवीस, सहाचा मग किती छत्तीस. चला पुढचं गणित बघूया. चार पाच आठ तेरा वीस क्वेश्चन मार्क. प्रश्नाकडे बघितल्यावर असं वाटते की थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, पण विद्यार्थी मित्रांनो घाबरून जायचं नाही. असे प्रश्न आपल्याला एका मिनिटाच्या आत सोडवता येते. चार, चार अधिक एक पाच, पाच अधिक तीन आठ, आठ अधिक सात तेरा, आठ अधिक पाच तेरा, पाच अधिक सात तेरा अधिक सात वीस आणि वीस अधिक नऊ किती तर एकोणतीस. किती येईल विद्यार्थी मित्रांनो, एकोणतीस. चला पुढचं गणित बघूया. अठ्ठेचाळीस पस्तीस चोवीस पंधरा. अठ्ठेचाळीस पस्तीस चोवीस पंधरा अशा पद्धतीचं गणित दिसतंय. म्हणजे काय तर सातचा वर्ग एकोणपन्नास वजा एक म्हणजे किती अठ्ठेचाळीस, तीन सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस वजा एक पस्तीस, पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस वजा एक चोवीस, चारचा वर्ग सोळा, सोळा वजा एक पंधरा, मग तीनचा वर्ग नऊ, नऊ वजा एक म्हणजे किती विद्यार्थी मित्रांनो तर आठ. पाचव्या क्रमांकाचं गणित बघा, दोन तीन चार सहा. अंकगणित श्रेणीप्रमाणे नाही तर या गणिताकडे लक्ष द्या. यामध्ये अशा पद्धतीचा डिफरन्स असू शकतो. दोन चार आठ, आठ दोन्ही सोळा आणि सोळ दोन्ही बत्तीस, तीन दोन्ही सहा, साईन दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस. ठीक आहे, हे बत्तीस इथे यायला पाहिजे आणि चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस इथे यायला पाहिजे. चला पुढचं गणित बघूया. पुढचं गणित आहे विद्यार्थी मित्रांनो, हे दोन गणित आहे तर NMMS च्या दोन हजार बावीस च्या पेपरमध्ये आलेले आहे आणि पुढील तीन गणिते NMMS च्या दोन हजार तेवीसच्या आत्ताच मागच्या वर्षी झालेल्या पेपरमध्ये आलेले गणित आहे, तर आपण त्यांना सोडूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, चौतीस तेवीस चौदा सात दोन. चौतीस मधून जर अकरा वजा केले तर तेवीस राहतात. तेवीस मधून जर नऊ वजा केले तर चौदा राहतात आणि चौदा मधून जर सात वजा केले तर विद्यार्थी मित्रांनो सात राहतात आणि सात मधून पाच वजा केले तर दोन राहतात. मग दोन मधून तीन वजा केले तर वजा एक राहतील. किती येईल उत्तर? वजा एक. चला पुढचं गणित बघूया विद्यार्थी मित्रांनो. पंच्याण्णव, एकशे सोळा, एकशे एकोणचाळीस, चौसष्ट. मग पंच्याण्णव ज्या अर्थी दिसतंय आपल्याला इथे लिहून घेऊया ते गणित. पंच्याण्णव, एकशे सोळा, एकशे एकोणचाळीस, एकशे चौसष्ट आणि क्वेश्चन मार्क अशा पद्धतीचं गणित आहे. पंच्याण्णव च्या जवळपास दहाचा वर्ग आहे. दहाचा वर्ग किती होतोय? शंभर वजा पाच म्हणजे पंच्याण्णव. आणि एकशे सोळाचा म्हणजे बाराचा वर्ग केला तर एकशे चौवेचाळीस होईल. अकराचा करूया. अकराचा वर्ग एकशे एकवीस. एकशे एकवीस मधून जर पाच वजा केले तर एकशे सोळा राहतात. बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस मधून जर पाच वजा केले तर एकशे एकोणचाळीस राहतात. आणि तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर मधून जर पाच वजा केले तर चौसष्ट राहतात. आणि चौदाचा वर्ग, चौदाचा वर्ग किती होतोय तर एकशे शहाण्णव. एकशे शहाण्णव मधून जर पाच गेले तर किती राहील? एकशे एक्क्याण्णव. तर उत्तर किती असेल आपलं? एकशे एक्क्याण्णव. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? चला विद्यार्थी मित्रांनो आठव्या क्रमांकाचं गणित बघू. आठव्या क्रमांकाचं गणित काय? तर आठव्या क्रमांकाचं गणित आहे दोन हजार तेवीस मध्ये आलेलं, ते इथे आपण लिहून घेऊया. दोनशे एकतीस, एकशे अठरा, एकसष्ट, बत्तीस आणि सतरा क्वेश्चन मार्क. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या सर्वजण, I am P questions आहे. आपण जे क्वेश्चन्स घेत आहोत हे सर्व काय क्वेश्चन्स? I am P questions आहे. एक्झाम्पल बघा कशा पद्धतीचं आहे. हे उलट्या पद्धतीचं गणित आहे, कारण सतरा इकडे आहे, सुरुवातीपासून नाही आहे. सतरा पासून तर बत्तीस कडे, बत्तीस कडून एकसष्ट, एकसष्ट कडून एकशे अठरा, एकशे अठरा कडून दोनशे बत्तीस. मग आपण याला सोडूया. सर्वप्रथम आपण सतराची दुप्पट करू. सतरा दोन्ही चौतीस, चौतीस मधून दोन वजा केले किती आले विद्यार्थी मित्रांनो? बत्तीस आले की नाही आपले बत्तीस? चला लक्ष द्या, बत्तीस, बत्तीस गुणेला दोन किती? चौसष्ट. चौसष्ट मधून तीन वजा केले एकसष्ट. बघा आला की नाही तर एकसष्ट दोन्ही किती होतंय? एकसष्ट दोन्ही किती होतंय?
दोनशे बावीस किती होतंय? दोनशे बावीस. दोनशे बावीस मधून चार गेले किती राहतात? एकशे अठरा. एकशे अठरा दोन्ही किती होतंय? तर दोनशे छत्तीस वजा पाच केले किती आले? दोनशे एकतीस. मग आता विद्यार्थी मित्रांनो हे सिरीज या पद्धतीने बरोबर आहे, तर इथं आपल्याला काहीतरी हवं असेल ना, मग आपल्याला कुठला अंक हवा असेल? कारण इथे आपण दोन वजा केले तर इथं आपल्याला वजा एक करावं लागेल. वजा एक केल्याच्या नंतर आपलं उत्तर येईल, येईल की नाही? मग आपल्याला काय करावं लागेल? तर इथे नऊ गुणेला दोन म्हणजे किती? अठरा. अठरा वजा एक म्हणजे किती? सतरा. मग आपल्याला किती पाहिजे विद्यार्थी मित्रांनो संख्या? तर नऊ. किती पाहिजे? तर नऊ. क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी किती येईल? नऊ. समजलं का? सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, एका मिनिटाच्या आत आपल्याला उत्तर काढता येतंय. पुढील उदाहरण बघू. पुढील उदाहरण आहे आपलं नवव्या क्रमांकाचं, दोन पाच तेरा छत्तीस एकशे चार आणि क्वेश्चन मार्क. आहे का नाही सोपी? बघा किती सोपी आहे उदाहरणे. दोन गुणिला दोन चार अधिक एक पाच, आहे का बरोबर? नाही. मग पाच दोन्ही दहा, दहा ने एक बारा, नाही येणार. चला पुढे बघू. दोन गुणिला तीन सहा वजा एक पाच, पाच गुणिला पाच त्रिक पंधरा वजा दोन आले का तेरा? सहज आहे. चला त्यानंतर पाच झाल्यानंतर तेरा, तेर त्रिक एकोणचाळीस वजा तीन किती आलंय? छत्तीस. पुढे छत्तीस त्रिक सायंत्रिक अठराशे आठ, हातचा आला एक, तीन त्रिक नऊ एक दहा, एकशे आठ. एकशे आठ मधून चार गेले किती आले? एकशे चार. एकशे चार चोक, चला करा पटकन करा, किती होते एकशे चार चोक? चार चोक सोळाशे सहा, हातचा आला एक, चार शून्य शून्य म्हणजे किती? एक, चार एक चार, चारशे चौदा मधून पाच वजा करा किती राहते? चारशे अकरा. किती राहते विद्यार्थी मित्रांनो? चारशे अकरा. समजलं का? किती सोपी आहे, काहीच कठीण नाही विद्यार्थी मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीचं गणित आहे. चला पुढचं बघूया. पुढचं एक्झाम्पल आहे सात दहा सतरा बत्तीस त्रेसष्ट. आता एक एक्झाम्पल एकदम सोपं आहे बघा. सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा, चौदातून चार गेले दहा राहिले. तसंच दहा दोन्ही वीस, वीस मधून तीन गेले सतरा राहिले, सतरा दोन्ही चौतीस, चौतीस मधून दोन गेले बत्तीस राहिले, बत्तीस दोन्ही चौसष्ट, चौसष्ट मधून एक गेला किती राहिला? त्रेसष्ट, त्रेसष्ट दोन्ही किती होतंय? तर एकशे सव्वीस किती होतंय? एकशे सव्वीस. एकशे सव्वीस म्हणजे उत्तर किती येईल? एकशे सव्वीस. इथे कितीचा फरक होता? इथून चार वजा केले, इथून किती केले? तीन. इथून किती केले? दोन. इथून किती केला? एक. इथून किती होईल? शून्य. हा, समजलं ना विद्यार्थी मित्रांनो? आहे की नाही गणित सोपे? एकदम सोपे गणित आहे, काही काळजी करायचं काम नाही. आपण आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर असेच मागील झालेल्या परीक्षेमधले बरेचसे प्रश्न आपण आपल्या युट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो. NMMS सोबतच आपण इयत्ता दहावी, आठवी, नववीचे मॅथचे सुद्धा व्हिडिओ आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर विद्यार्थी मित्रांसाठी दिलेले आहेत. यासोबतच आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्रामची, फेसबुकची आणि टेलिग्रामची सुद्धा लिंक आपण आपल्या विद्यार्थी मित्रांना देत आहोत. सर्वांनी आपल्या या इंस्टाग्रामला, फेसबुकला आणि टेलिग्रामला सुद्धा फॉलो करा. एम एन मॅथ मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.